हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. आज आहे दुसरा दिवस साफसफाईचा आणि हा ब्लॉग आहे ना 2 दिवसाचा एकत्र करून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, कारण व्हिडिओ म्हणजे एडिटिंग करायला पण टाईम नाही आणि शूट करायला पण असं झालं आहे, त्यामुळे मी दोन्ही दिवसाचा एकत्रच व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात आणि रात्रीचंच हे जे काही सोफ्याचे कवर पडदे आहेत ना तेच रात्री धुवून घेतले आणि आता सकाळ सकाळ टेरेसला सुकायला सुद्धा टाकले. त्यानंतर खाली आले, म्हटलं आधी पोटापाण्याचं नाश्त्याचं बघावं, कारण पोटात काही नसलं की एनर्जी नसते आणि मग पाय वगैरे दुखतात, त्यासाठी आधी पोटाचं बघायचं नंतर मग काम वगैरे. तर अगोदर म्हटलं बेडरूमपासून सुरुवात करावी आणि सर्व कपडे मला धुवायचेत, वरवर मी धुते, हा 2-3 दिवसात हे करणार आहे. आणि हा काय बेडमधलं सुद्धा मी सर्व आवरून जे काही पसारा होता तो साईडला काढला आणि व्यवस्थित असं सेट करून ठेवलेलं आहे, कारण बेडमध्ये आहे ना व्यवस्थित असं ठेवलं ना खूप सारी जागा हे स्टोरेज होतं आणि नाहीतर कसं पण ठेवलं ना मग काही सापडत पण नाही असं होतं. आणि मीचं चाललेलं मध्ये मध्ये, कारण तिला आज सुट्टी आहे. आता मुलांना 2-3 दिवस तरी सुट्टीच आहे, शनिवार रविवार आणि नंतर मग घटस्थापनेची, त्यामुळे मुलं पण मध्ये मध्ये आणि एकटं असलं ना पटपट कामं सुचतेत आणि <laughs> लहान लेकरं असले की त्यांचंच मध्ये मध्ये मम्मी हे काय ते काय असं चालू राहतं. तर इथं सर्व मी आवरत होते आणि कालच्या मिनी ब्लॉगला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला आणि त्याच्यात अन्वीने देवीचं लुक केलेलं आहे, ते तुम्हाला मी शेवटी दाखवेनच, कारण काय होतं बऱ्याचशा ताई आपल्या मिनी ब्लॉग बघतात तर काही ताई आपले शॉर्ट मोठे फुल ब्लॉग बघत असतात, त्यामुळे तर शेवटी नक्कीच दाखवेन, कारण मिनी ब्लॉगला बऱ्याच ताईंनी कमेंट केले की खरंच खूप छान लुक केलेला आहे, अगदी रूप देवीचं रूप दिसते. तर तुम्हाला शेवटी दाखवेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बेडवरचं सर्व आतलं सर्व आवरून घेतलं, तर बाहेरचं सर्व आवरायचं आहे, म्हणजे पुसून वगैरे जे काही भिंती वगैरे आहेत त्या. आता कपडे धुवायचे मी साईडला काढले, बाथरूममध्ये पण खूप कपडे आहेत, टेरेसवर पण खूप कपडे आहेत. नाही म्हटलं तर ह्या 3 दिवसात माझ्या टेरेसवर एवढ्या फेऱ्या झाल्या असतील ना, खाली वर खाली, पण असो आता हा सण आहे, पूर्ण आपल्याला क्लिनिंग करावीच लागते. आणि एका ताईने कमेंट केली की घट बसतात का तुमच्यात, तर हो आमच्याकडे गावाकडे बसतात, इथं काही नाही, फक्त 9 दिवसाचा उपवास अखंड दिवा वगैरे लावते आणि ह्यावेळेस मी देवीचं पारायणसुद्धा करणार आहे. पण तेवढंच आपलं साफसफाई पण खरंच खूप छान वाटतं. साफसफाई झाल्यानंतर पूर्ण घराची थोड्या वेळ वाटतं की किती आहे काय आहे, पण झाल्यानंतर खूप समाधान भेटतं.
तर जेवढे काही कपडे धुतलेले ते वरती नेऊन टाकले आणि जे सुकलेले होते ते खाली आणून नंतर काय होतं, आधीमध्ये पाऊस येतो तरीसुद्धा ह्या 2-3 दिवसात पाऊस वगैरे आला नाही, हे खरंच खूप बरं झालं. कारण जेवढे आपण कपडे वगैरे धुतो ते नाही सुकले की कुबट वगैरे वास येतो आणि काम पण पटपट आवरत नाही, त्यामुळे पाऊस नाही आला ते खरंच खूप बरं झालं. तर त्यानंतर बेडरूम सर्व आवरून घेतलं, जास्त काही डिटेलमध्ये व्हिडिओ काही शूट करत बसली नाही. आणि त्यानंतर हॉल आवरायला घेतला, पुसून वगैरे ज्या काही भिंती आहेत व्हाईट कलरच्या त्या मी सर्व पुसून घेते, कारण जे काही डाग वगैरे पडले ते निघतेत. आणि हे सर्व करत असताना पाणी कधी संपलं हेच कळायला नाही, त्यामुळे सकाळची भांडी मी आता घासते. नाही म्हटलं तर आता 8 वाजलेत, पाणी आले, कारण भांडी घासायला कसलंच पाणी नव्हतं. जे काही पुसायचंही होतं ते मी करून घेतलं आणि आता उद्या जे राहिलेलं आहे किचनमधलं तेच मी उद्या करणार आहे. बाकीचे कपडेसुद्धा राहिलेत ते आता पाणी आल्यानंतर जे काही कपडे धुवून होतील तेवढे धुणार. आता जरा पाणी थोडं अर्धा पाऊण तास तरी असतं, तेवढ्या वेळात काय होईल ते काम करून घेईल. त्यानंतर मग सर्व झाल्यानंतर फ्रेश झाली, कपडे वगैरे चेंज केले, कारण खूप भिजलेले, खूप म्हणजे बरेचसे कपडे आता मी रात्रीचं धुतलेले आहेत. आता काही मी टेरेसवर नाही टाकले, कारण म्हटलं नको, कारण खूप वजन लागतं, थोडंसं नितळ आहे की कपड्यांचं हलकं होते वजनाला, त्यामुळे म्हटलं तसे ठेवले मी ग्रिलमध्ये. तर आता स्वयंपाक पण करायचा होता आणि ह्या 2 दिवसात कामाच्या नादात केवी तशीच होते आणि अन्वीने आज म्हणजे बघितली तर तिला मग ती म्हटली मम्मी मला चिरून दे, सोलून दे, तर तेच ती देत होती. आणि ह्या 2-3 दिवसात खरं अन्वीचं जे काही खायचं काम आहे तिची ती सोलून वगैरे खाते. तर खरंच कधी कधी आपण कामात असलो ना आणि लहान मुलांनी असं आपल्याला थोडीशी तरी हेल्प केली ना, खरंच खूप छान वाटतं. तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवेन अन्वीने मला खूप हेल्प केलेली आहे. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर आता मी कामाला सुरुवात केली होती. इथं मी बोलत होते पण मध्येच आवाज खूप येत होता बाहेरचा, त्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर आज मी किचनमधलं सर्व आवरून घेईन, म्हणजे आजचा दिवस आहे आपल्याला पूर्ण क्लिनिंग करायला, उद्या तर घट बसते, त्यामुळे मला जेवढं पटपट होईल तेवढं ह्या म्हणजे पूर्ण आता हॉल बेडरूम झालेला आहे, फक्त Kitchen, आणि किचनमध्ये जास्त टाईम लागतो. भांडी सर्व धुवायची, घासायचे, परत सुकवायचे, परत पुसायचे, नंतर आहे त्या ठिकाणी जे काही सामान आहे ते भरून ठेवायचे, त्यामुळे बराचसा टाईम लागतो. त्यामुळे जास्त काही शूट करत बसले नाही, जेवढं शूट केलेलं आहे ते अन्वीनेच केलेलं आहे, तर त्यामुळेच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शूट केला, शेअर केला. तर बघू शकताय पूर्ण Kitchen अगदी चकाचक असं झालेलं आहे आणि आता फक्त भांडी लावायचं काम बाकी आहे. आणि बघू शकताय हॉलमध्ये एवढा पसारा, जे काही कपडे सुकलेले आहेत ते मी हॉलमध्ये आणून टाकलेत, अजून बरेचसे वर आहेत पण हळूहळू चालले. आता नाही म्हटलं तर 2 वाजलेत आणि माझं किचनमधलं आवरले, फक्त आता पसारा लावायचं बाकी आहे.
तर बघा इथं मी काही वस्तू पुसत वगैरे होत्या, तर अन्वीचं चालेल मम्मी मी ट्रॉलीमध्ये भांडी लावते, कारण तिला ट्रॉलीमध्ये भांडी लावाय खूप आवडतं. आणि तिने 3 ट्रॉली आहेत ना, जेवढे भांडे आहेत ना तिने ती जेवढे भांडे तिने एकटीनेच लावलेत आणि एवढी हेल्प केली, खरंच खूप बरं वाटलं, कारण मी खूप थकलेली. 2 दिवस झालं टेरेसवर, बाकीचं जास्त काही वाटत नाही, पण टेरेसवर खालून वर जायचं, वरून खाली यायचं, वजन घेऊन जायचं, हेच खूप ह्यामुळेच मी खूप दमलेली. आणि हा कुकर आहे ना स्टेनलेस स्टीलचा आहे, 3 लेयरचा आहे. आणि आता आहे ना मिंत्रावर खूप मोठं सेल लागले, त्यामुळे खूप कमी किमतीत आपल्याला तो कुकर भेटतोय. खूप छान क्वालिटी आहे. नाही म्हटलं तर मी एक वर्ष तर झालंच असेल मी वापरते. आणि बऱ्याचशा ताईंनी हा कुकर घेतलेला सुद्धा आहे. जरी तुम्हाला हवं असेल तर ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि हे छोटंसं असं रॅक आहे ना, ते सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. जेव्हा घराचं रिनोव्हेशनचं काम झालं तेव्हाच मी घेतले. हे हवं असेल तर ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि जो मी दोन्ही दिवस जो ड्रेस वेअर केलेला आहेत ना, जर त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण परत ताईंच्या कमेंट येतात की लिंक दे म्हणून, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं की तुम्हाला पण सोपं पडतं आणि मला पण सोपं पडतं. तर आता सर्व झालेलं आहे, आता फक्त फरशी पुसायचं बाकी आहे. पण अगोदर म्हटलं हे कपड्याच्या घड्या घालून ठेवावं, कारण खूप मोठा ढीग पडलेला आणि वरतीसुद्धा अजून बरेचसे कपडे आहेत, त्यामुळे मी जास्त शूट करण्याच्या हेच लागले नाही, कारण जेवढं शूट केले ते अन्वीने शूट केले आणि तेच मी एडिट करून तुम्हाला हे केलेलं आहे. तर ह्याच्यात खरंच अन्वीची खूप मला हेल्प झाली. 2 दिवस छोटं मोठं काम करायची आणि वरून शूट वगैरे करायची. तर त्यानंतर सर्व काम झाल्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली आणि फायनली आता माझे सर्व दसऱ्याची क्लिनिंग झालेली आहे. फक्त आता पडदा लावायचं बाकी होते आणि दाराचं तोरणसुद्धा लावून घेतलं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा मागं ढीग दिसतोय ना, तो आता मी उद्याच सोफ्याचे कवर पडदे वगैरे लावणार आहे. आता काय माझी एनर्जीच राहिली नाही, अजून मला बाथरूम वगैरे घासायचं कारण पाणी संपले त्यामुळे थांबलेले आहे. आणि अन्वीचा आता लुक बघा, कारण ताईंच्या कमेंट आल्या, खूप छान लुक केलेला आहे. आणि हे हळदीचं आहे ना, हळद ओली करून असा मळवट भरलेला तिला.
कशी दिसते मी देवीच्या रूपात कमेंट करून सांगा. माझे इंस्टावरचे रील्स पण बघत जावा.
तर तिला बोलायचं होतं त्यामुळे थोडासा व्हॉइस ओव्हर केलेला आहे. इन्स्टावरती सुद्धा छान छान असे रील्स अपलोड केलेला आहे. इन्स्टा ID आहे anu.shingare म्हणून, तुम्ही सर्च केले की लगेच येईल. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. Bye bye. Shri Swami Samarth.